Hello friends, welcome to MPSC Times and I am Doctor Nitin. तर फिजिकल जॉग्राफीचा हा शेवटचा पार्ट आपण पाहणार आहोत. यावेळी या आधीचे जर तुम्ही लेक्चर पाहिले नसेल तर सर्व आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, ते तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि त्यामधील ज्या नोट्स असतील त्या तुम्ही राईट डाऊन करून घ्या. ओके, तर आता आपण पाहणार आहोत की physical geography महाराष्ट्र जो आहे तो शेवटचा पार्ट, म्हणजे ज्या नोट्स आहेत तो शेवटचा पार्ट आपण पाहणार आहोत आज. ओके, तर सुरुवात करूयात आता. आता महाराष्ट्राच्या पश्चिम पूर्व आणि उत्तर दक्षिण छेदाचा वृत्तांत. ठीक आहे, म्हणजे छेद घेतल्यानंतर त्या भागाचे काय काय वैशिष्ट्य आहेत किंवा काय त्यातून काय काय निष्कर्ष निघतात हे आपल्याला पाहायचं आहे. तर सुरुवातीला बघा, कोल्हापूर, धारणी आणि अमरावती जिल्हा या समजा या भागाचा आपण छेद घेतला तर यामधून काय काय निष्कर्ष दिसतील आपल्याला. तर कृष्णा नदीचे खोरे अरुंद असल्याचं आढळेल. ओके, कोल्हापूर, धारणी, अमरावती जिल्हा या समजा याचा छेद घेतला तर काय आढळेल, काय निष्कर्ष निघतात? कृष्णा नदीचे खोरे अरुंद असल्याचे आढळते. भीमा व गोदावरी व पूर्णा नदीचे खोरे रुंद असल्याचे आढळते. पूर्णा खोऱ्याची उंची समुद्र सपाटीपासून कमी आढळते. डोंगर रांगांचा विचार करता विदर्भातील गाविलगड टेकड्यांची उंची सर्वात जास्त आढळते आणि शंभू महादेव व अजिंठा टेकड्यांची उंची कमी आढळते व ते बालाघाट पठाराप्रमाणे आढळतात. ओके, म्हणजे कोल्हापूर, धारणी, अमरावती जिल्ह्याचा समजा छेद घेतला तर आपल्याला हे निष्कर्ष दिसतात. <clears throat> काय दिसतात तर कृष्णा नदीचे खोरे अरुंद असल्याचं आढळतं एक, भीमा व गोदावरी व पूर्णा नदीचे खोरे रुंद असल्याचे आढळते. नंतर पूर्णा खोऱ्याची उंची समुद्र सपाटीपासून कमी आढळते. डोंगर रांगांचा विचार करता विदर्भातील गाविलगड टेकड्यांची उंची, ओके, गाविलगड टेकड्यांची उंची सर्वात जास्त आढळते आणि शंभू महादेव व अजिंठा टेकड्यांची उंची ही कमी आढळते व ते बालाघाट पठाराप्रमाणे आढळतात. ठीक आहे, तर MPSC याच्यावरती कसा प्रश्न विचारतो, समजा कोल्हापूर, धारणी, अमरावती जिल्ह्याचा छेद घेतला तर त्यामधून पुढीलपैकी कोणता निष्कर्ष निघत नाही किंवा कोणते निष्कर्ष निघतात, तर हे तुम्हाला निष्कर्ष माहीत असले पाहिजेत. नंतर बघा, रत्नागिरी, वणी, यवतमाळचा छेद. ठीक आहे, रत्नागिरी, वणी, यवतमाळचा छेद घेतल्यानंतर कोणते निष्कर्ष निघतात आपल्याला, तर ह्या छेदामुळे काय होतं, संपूर्ण महाराष्ट्राचा छेद पाहावयास मिळतो. कोणत्या छेदामध्ये? रत्नागिरी, वणी आणि यवतमाळमध्ये संपूर्ण महाराष्ट्राचा छेद हा पाहावयास मिळतो. या छेदामध्ये कोकण किनारपट्टी कशी आढळते? अरुंद आढळते. ओके, कोकण किनारपट्टी अरुंद आढळते आणि पश्चिम घाट जो आहे तो सरळ भिंतीसारखा उंचावलेला दिसतो. कोणत्या छेदामध्ये? रत्नागिरी, वणी, यवतमाळ छेदामध्ये पश्चिम घाट सरळ भिंतीसारखा उंचावलेला दिसतो. नंतर आहे पश्चिम घाटातील शिखरे स्पष्टपणे पाहावयास मिळतात. ठीक आहे, पश्चिम घाटातील शिखरे स्पष्टपणे पाहावयास मिळतात आणि गोदावरी नदीचे खोरे विस्तृत आढळते. हे सगळे कशाचे निष्कर्ष आहेत? तर रत्नागिरी, वणी, यवतमाळ समजा याचा छेद घेतला तर त्याचे निष्कर्ष आहेत.
अजून एकदा सांगतो, तर या छेदामुळे संपूर्ण महाराष्ट्राचा छेद हा पाहावयास मिळतो. या छेदामध्ये कोकण किनारपट्टी ही अरुंद आढळते. पश्चिम घाट सरळ भिंतीसारखा उंचावलेला दिसतो. पश्चिम घाटातील शिखरे स्पष्टपणे पाहावयास मिळतात आणि गोदावरी नदीचे खोरे हे विस्तृत आढळतात. नंतर बघा, वर्धा नदीचे खोरे विशाल दिसते. तेच कंटिन्यू आहे आपल्या खाली रत्नागिरी वणी यवतमाळ छेदामध्ये वर्धा नदीचे खोरे हे विशाल दिसतं. भीमा नदीचे खोरे आहे ते कमी क्षेत्राचे दिसते. पैनगंगा नदीचे खोरे अगदीच लहान दिसतात आणि अजिंठ्याच्या टेकड्या सुद्धा याच्यामधून दिसतात. पण याच्यामधले इम्पॉर्टंट काय आहेत? संपूर्ण महाराष्ट्राचा छेद, कोकण किनारपट्टी अरुंद, पश्चिम घाट सरळ भिंतीसारखा, पश्चिम घाटातील शिखरे स्पष्टपणे पाहता येतील, गोदावरी नदीचे <clears throat> खोरे विस्तृत आढळेल, वर्धा नदीचे खोरे हे विशाल दिसते, भीमा नदीचे खोरे कमी क्षेत्राचे, पैनगंगा नदीचे खोरे अगदीच लहान. ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये बघा फक्त वर्धा नदीचे खोरे विशाल दिसते या छेदामध्ये. ओके, नंतर बघा पिंपळनेर नंदुरबार जिल्हा आणि गोंदिया जिल्ह्याचा समजा यांचा छेद घेतला तर काय निष्कर्ष निघतात? तर हा छेद आपण काय संपूर्ण महाराष्ट्राचा घेतलेला आहे. ठीक आहे, या छेदामध्ये किनारपट्टीचा भाग दिसत नाही. ओके, कोकण किनारपट्टीचा असेल तो भाग याच्यामध्ये दिसत नाही. घाटमाथे शिखरे पाहावयास मिळतात. या छेदामध्ये तापी नदीचे खोरे विस्तृत आढळतं. पिंपळनेर आणि गोंदिया छेदामध्ये तापी नदीचे खोरे जे आहे ते विस्तृत आढळतं. वर्धा नदीचे खोरे साधारणपणे रुंद आढळतं. ओके, आपण वर्धा नदीचे खोरे रत्नागिरी वणी याच्यामध्ये विस्तृत आढळत होतं. ठीक आहे, विशाल दिसत होतं ते. नंतर पूर्णा व वैनगंगेचे अरुंद खोरे आढळते. या छेदात अजिंठा टेकड्यांची उंची कमी कमी आढळते आणि इतर छेदाच्या मानाने या छेदामध्ये नद्यांची खोरी सर्वसाधारण सारख्या उंचीवरती आढळतात. तर अशा पद्धतीने हे तीन छेद समजा घेतले आपण महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून तर त्याचे निष्कर्ष निघतात. हे निष्कर्ष तुम्ही लक्षात ठेवा. MPSC याच्यावरती 100% प्रश्न हे विचारू शकता यावेळेला. ओके, काही जर शंका असतील तर तुम्ही चॅट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता किंवा कॉमेंट करून तुम्ही व्हिडिओ खाली विचारू शकता. जे पहिल्यांदा जर व्हिडिओ तुम्ही जर पाहत असाल तर रेड कलरचं सबस्क्राईबचं बटन आहे, त्याच्यावरती क्लिक करा की जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळून जाईल. त्याच्या पुढे बेलचं एक बटन आहे, त्याच्यावरती पण क्लिक करा की नुसतं सबस्क्राईब करून तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार नाही, तर बेलवरती पण तुम्ही क्लिक करावं लागेल तरच तुम्हाला नोटिफिकेशन हे नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर हे मिळून जाईल. ओके, कंटेंट आपलं MPSCच्या दृष्टीच्या परीक्षेतूनच मी बनवतो, त्याच्यामुळे तुम्हाला कंटेंट समजण्यास काही प्रॉब्लेम येणार नाही. अतिशय सोप्या भाषेमध्ये सर्व कंटेंट बनवतोय. फक्त तुम्ही व्हिडिओ डेली पाहत चला, व्हिडिओला लाईक करत चला, मॅक्झिमम शेअर करा, कॉमेंट करा. Okay, and thanks for the watching.